तर बरीच लोक म्हणते की प्राजक्ताचा व्हिडिओ का येत नाही, व्हिडिओ का येत नाही. ए पाणी आण ग. काय मला गाण्याचा लय नाद आहे बरं का, मला लय नाद आहे, पण माझा आवाजच नीट नाही.
तुम्ही मानताय ना आता तुरी कापण्याचा आनंद?
मी आनंद मानतोय म्हणूनच काम झालं. मी जर रडून खुतून बसून बसलो असतो तर मग ही कसं व्हायचं होतं. मुंगीच्या गतीनं, कासवाच्या गतीनं हळूहळू हळूहळू पुढं पुढं पाऊल टाकतच राहायचं. मग भला मोठा डोंगर आहे गिरनार.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे. क्षितिज आमचा कमळाला पाणी घालतोय. भरलं का? आज गाडी यायला उशीर झाली जरा. आणि आपली ही जी कमळ आहे ती ही पण चांगली आता दिसायला लागली आहे बघा. पानं फिनं आली, नवीन नवीन पानं पण यायला लागली ती त्याला. पण त्याला फक्त लावायलाच तिथं आता खड्डा आहे. कधी कधी खाणार जरा खड्डा. आता हे तुरी झाल्याशिवाय काहीच करायचं नाही. एक एक काम हातात घेतलेलं पूर्ण करावं लागतंय. तवर ही मोठी होते, हळूहळू वाढ चालू आहे ह्यांची, तसं काय बंद नाही. तिचा अभ्यास चालू आहे बघा, गाडी येत नाही म्हणून चालू आहे अभ्यास. आणि ह्यांचा पण अभ्यास चालू आहे. <laughs> ह्यांचा अभ्यास चालू आहे बॉलिंगचा. जरा तिच्यासारखा अभ्यास करत जा जरा थोडा, हा थोडा थोडा वाढवायचा असतो, स्टॅमिना वाढवायचा असतो, सराव करायचा असतो. सरावच माणसाला पुढं नेतो आहे ना. तुझंच म्हणणं आहे. काय म्हणला जरा त्या दिवशी तुरी कापताना तू काय सांग की, सांग सांग सांग.
माहित ना.
तर मंडळी, मी निघालोय आता तुरी कापायला. आणि एखादी रात्र अजून एक पाणी सा चांगलं सोडावं लागणार आहे गव्हावर आपल्याला. गहू वाढायला लागलाय. आता तुम्ही माणसाला गॉगल का घालतोय रोजच? हे काय होते, आपण ज्या तुरी कापतोय का त्या कापलेल्या तुरीची वर्ण शेंड काटल्यानंतर अशी तिची खालचे जे दांडे असते त्या तुरीच्या तुराट्या, त्याला अशी धार लागते. चुकून वागताना ना ते डोळ्याला लागतं, डोळा कचकन घालवते ते. त्यामुळे डोळ्याला जरा सुरक्षतेसाठी आपण गॉगल घालतोय. होतं असं कधी कधी कामाच्या राड्यात ना इकडं तिकडं बघताना माणूस ही झालेला असतो आणि चुकून लागतं. काल माझ्या नाकाला इथं तुराटी लागली होती, लय रक्ताची धारच लागली होती. त्याच्यामुळं ही डोळ्याला सुरक्षा. ही कापलेली तूर आहे. आता उद्याच्याला आपल्याला ही तूर गोळा करायची आहे ही सगळी, आणि उद्याच्याला ही तूर करायची आपल्याला मशनीनं. आता उद्या दिवसभर काय का कापायची नाही तर तुरी, हीच काम करून घ्यायचे, कारण की पावसाची चिन्ह सांगितलेले आहे ते. पाऊस जर पडला तर राडा होईल, खाली सगळी तूर शी ही केलेले.
काल सात वळी झाल्या आपल्या, तर आज पण माझा प्रयत्न आहे की सात वळी व्हाव्या, पण आज मोठी मोठी झाडं आहे जरा, काय होते बघू. तरी पण मिठी देऊन कामाला लागायचं, झाडं मोठी मोठी येते आज. ए पाणी आण ग, पाणी आणला का? पाणी ताण लागलेला का? तुपातला शिरा खाल्लाय ना. हा मग काय करावं लागतंय, खावं लागतंय, कामं करायची म्हणल्यावर. सोपं आहे काय ही? कना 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 कापायचं सोपं नाही, खाऊ प्यावं लागते तवा होते ती कामं, नाहीतर होत नाही ते. बसतंय मग खाली माणूस गळाटून. चला नरड्याला कोरड पडली आहे माझ्या. एक पाच पाच झाली आपली आणि दुसरी अर्धी झाली आहे. तर अजून एक अर्ध्या तासात आपली ही हाई वळ सुद्धा होणार. ते आलीच मला पाणी घेऊन तर लागा लय कोरड पडली रे नरड्याला.
मला जेवायला उशीर झाला.
बरं, हा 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 पाणी म्हणजे जीवन आहे, पाणी म्हणजे जीवन आहे हो, अमृत आहे अमृत.
हं. <laughs> आण.
तांब्या सगळा खाला झाला की पाणी पुरलं म्हणजे अजून गठीभराने आणावं लागतंय.
पुरलं का पाणी पण? का आणू अजून? बरं आणते.
हा घामाच्या धारा लागल्या, हा जरा थंड कमी आहे ना ग, उकडायला लागलंय.
थंडी काय आता इथनं पुढं थंडी तशीच रातचं कमी, थोडी थंडी कमी.
हा पण घाम आला की दरदरून घाम आला.
कामाने कामाने होते.
अरे बापरे झाला आता. आज जरा घासून काम केलं की दोन तीन दिवसात काय राहत नाही. उद्याच्याला तूर करून घेऊ.
आता उद्याच्याला खालची तूर गोळा करून करायची.
आता उद्याच्याला इकडे यायचंच नाही.
परवा दिवशी
उद्याच्याला सकाळ सकाळ काय करायचं,
परवा दिवशी तुमचं दुसरं काम आहे.
हा उद्याच्याला सकाळ सकाळ रोटावेटरने ही बुगा करायचं, दोन चार वळी कागद हातरायला, हा मशीन वाळवाळवी करायला कागद हातरायचा, हे आणून टाकायचं आणि संध्याकाळच्याला तर तूर करायची.
हम्म हम्म
हां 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 उद्या आता हे जरा राहून दे, त्याचं काय करू परत, पण एक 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 होऊ दे की आधी.
उद्याच्याला खालच्या तुकड्यातली ना. हम्म.
आणि वाळून बी जाईल आजचे दिवस. प पसर पडलेली ही जी पसर पडली आपली ही व वलं असतं काय काय जरा दांड्या वल्या असते त्या काड्या, हां वल्या असल्यामुळं त्या वाळते, त्या वाळल्या की मशीन त्याला बाहेर फेकते या.
होय, चांगली वाळतेल्या खालच्या तुरी, म्हणजे तुरीत काड्या जास्त येते त्या ओल्या असल्या की.
हा
पहिलं असं नव्हतं, पहिलं ह्या बुडक्यापासूनच खालनं कापायचं. त्याच्या केलं की केलं की पेंड्या बांधायच्या, पुन्हा त्यातलं ती खयक सगळंच गोळा करायचं, खाट मांडायचा कागद हातरून किंवा खळं करून.
आपण बडवून केलंय की दोघांनी, त्याला आता किती वर्ष झाले की
आपल्या टायमाला खाटा आली, आपलं ती खळ्या कागद आली, पहिली सारवून खळी करायची.
ती तर झालं ग, पण आपण ह्या तुरी अशा बडवून केल्या ते आणि परत मशीनीत टाकले ते,
केलं ते की, आणि ते नुसतं उपणून घ्यायचं पुन्हा मशनीत शेंगा.
मशीनीत उपणून घ्यायचं नुसतं.
म्हणून आता हे असं शेंड काढतोय आणि डायरेक्ट मशनीत टाकतोय. आता बडवायचं, गोळा करायचं, गोळा तर करावं लागतंय, पण हे असं भार बांधायचं, ज्वारीसारख्या पेंड्या बांधायच्या, तसलं राहिला नाही कुठं ना आता, हाय का नाही?
हां तसलं नाही राहिलं आता.
लय झटायची शेती होती हो पहिलं.
तुला मी सांगू का, पहिलं कसं होतं माहिती आहे का?
हम्म.
पहिलं मोबाईल नव्हता, नाही असलं टी व्ही जास्त नव्हतं.
हम्म.
टी व्ही होतं माझ्या लहानपणापासून टी व्ही आहे, टी व्हीवर पिक्चरही लागायचं. पण त्यांनी काय एवढं मनावर असं खेड्यात तवा खेड्यात तवा टी व्ही नव्हतं ना, खेड्यात नव्हतं.
खेड्यात नव्हतं.
मग खेड्यातली लोक अशी कामं करायची आणि आठवड्यातनं एखादा दिवस बाजार असला तर बाजारलाच पिक्चर बघितलं तर बघितला, नाहीतर का हां.
हे सगळ्यांना कुठलं हो, एखादं क्वचित.
आणि परत मग गावच्या जत्रा फित्रा असल्या की जत्रात आवर्जून मोठं मोठं पडदा असायचं, मोठ्या पडद्यावर का नाही असं ते फोकस मारून पिक्चर लावायचे.
हा, जत्रा म्हणजे कोणी सोडत नव्हतं बघा.
प्रोजेक्टर म्हणते त्याला, प्रोजेक्टरनं पिक्चर बघायची ती. आणि तवासुद्धा मी लय बघितलेलं पिक्चर, तवा ती लय आनंद वाटायचा. आता ना पिक्चर म्हणजे काहीच वाटत नाही. म्हणजे ह्याच्यातनं एक शिकाय मिळते की मन ही अशी एक वस्तू म्हणावं लागेल की तिला नवीन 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 आनंद कशातनं मिळतोय हे शोधत राहतं मन नेहमी.
नवीन काय.
पण आनंद कसा आहे बरं का, आनंद मानण्यात आनंद आहे, शोधण्यात आनंद नाही.
खरंय खरंय.
शोधल्या जी शोधून आनंद मिळतो का ती कधी ना कधी संपून जातो. म्हणजे जी आनंद मनातून तयार होतो, ज्याला मानलं जातं, ते कायमस्वरूपी टिकलं जातो. असं आहे.
तुम्ही मानताय ना आता तुरी कापण्याचा आनंद?
मी आनंद मानतोय म्हणूनच काम झालं. मी जर रडून खुतून बसून बसलो असतो तर मग ही कसं व्हायचं होतं. ही शेती करण्यातच आनंद आहे मला. मेरे महबूब कयामत होगी, आज रुसवा तेरी गलियों में मोहब्बत होगी. कसं वाटतंय?
<laughs> चांगलं वाटतंय की.
काय मला गाण्याचा लय नाद आहे बरं का, मला लय नाद आहे, पण माझा आवाजच नीट नाही. मी लय आवाज चांगला काढायचा प्रयत्न करतो,
आवाज चांगला येतो, पण तुमचा ती काय म्हणते आवाजाचा कंठ आहे तोच वेगळा आहे, पण जी सूर ताल चांगला काढता की.
काढतो.
हम्म.
तुला आवडलं ना बस, जगात माझं काय घेणं देणं नाही.
मला आवडलं बास. <laughs> खरंय
त्याच्या आईला ज्याला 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 गाणं म्हणलो त्याला आवडलं म्हणलं माझा विषय संपला.
खरंय म्हणणं.
चला लागू कामाला.
चला.
चलो दुपारचं दीड वाजले आता, सुट्टी केली आता, बास ऊन झालं, त्यात आबाळ बी आले आणि आबाळ आल्यामुळं उकडायला लागले. तरी म्हणलं आज उकडतंय का उकडतंय का. गाजरावर बघा कशा म मधमाशा बसल्या त्या बारक्या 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 गाजराच्या बियावर. हो का आबाळ दिसलं का? हे बघा आबाळ ठिगळं, हो का इकडं आबाळ आले. तरी म्हणलं थंडीच्या दिवसात उकडत नाही कधी, घाम का येतोय.
चला भाकर करायची अजून, हिला बनवायची ना का भाकर?
हा भाकर करून करून किती गरम.
घ्या भाकर करून घ्या. फुलपाखरं अशी रानावनात फुलांवर असे सुंदर पद्धतीनं बसते ती बघा. कसं आहे सुंदर फुलपाखरू. उठल आता बघा, उठल्यावर तुम्हाला समजेल. लय रंगबिरंगी, ह्याच्यापेक्षा सुंदर सुंदर अशी रंगीत फुलपाखरं येते ती. जाऊ दे चला,
आपलं हे कंद बी काढायचं तर
दंग आहे त्याच्या त्याच्या ह्याच्यात. काय म्हणले?
इथलं कंद बी काढायचं म्हणलं आपल्याला घेऊन.
कंद का? हां, इथं आपलं सुरण कंद आहे, त्याला काढू. एकच आहे का आता काय माहिती किती आहे,
दोन असतील माझ्या मते त्याला.
कुठं आहे?
जळून गेली पानं तिथं आहे.
आहे ना, काढू त्याला, काढू, उकरून काढू त्याला. ती तसा ठेवला तर काय होणार नाही त्याला बी. काढून बघू त्याची भाजी बिजी करू. हां, काय
हे करायचंय उकड हंडी करायची मला,
कसली हंडी?
उकड हंडी.
उकड हंडी. चला, आपल्याला काय घेणं देणं नाही, नवीन पदार्थ खायला मिळतोय ह्याच्यात खुश व्हायचं. उकड हंडी, उकड हंडी तर उकड हंडी. चला, गरम गरम भाकरी झाली. आता भाजी, चटणी, भाकर, कांदा एखादा घेऊन खायचं.
पातीचा कांदा आणू का?
होय, लय मस्त होती.
थोडं बसा आता, पात लागली.
पात लागली, बसून कसं जमायचं?
हम्म
अजून आपल्याला दोन ओळी व्हाव्या लागतील, तेव्हा दिवसाचं टार्गेट होईल पूर्ण आपलं.
लागते त्या तासा तासाला एक तासाला एक लावायची. थोडं पाच दहा मिनिटं बसलं, आराम घेतला, इसावा घेतला म्हणजे पुन्हा अजून जोरात जोमाने काम होतं.
हो, आबाळ यायला लागले, पावसा पाण्याचा दिवस आहे, तर बसून नाही जमायचं. लगबग करून ही चार दाणं पदरात घ्यायचं, ही शेतकऱ्याचं मोठं असतं.
बसा दोन मिनिटं.
एकदा हे आपल्या हातात आलं का नाही, ह्या बाबाचं काय खरं नाही.
हां अहो ही बाबा आत्ताच अचानक
वर वर असं दाखव की एकदा.
ही काय आबाळ दिसतंय की
हा, ओ इकडं बघ, इकडं अशी मोठे मोठे ठिगळं निघलेले आहे.
इकडे बी आहे, सगळीकडेच आहे
हा,
आबाळ आलंय, दिसतंय सगळीकडेच आबाळ. पण ते आताच पडलं तर तुम्ही काहीच करू शकत नाही, त्याच्यामुळं बसा.
तुला मी सांगू का,
नका काय सांगू, फक्त बसा.
ऐक की,
हां
माणसाने प्रयत्न शेवटपतूर सोडायचा नाही. ऐक, जर का मी आता बसलो, एक पात लावायची राहिली माझी, ऐक हा, एका पातीला उशीर झाला आज, आज एका पाश पातीला उशीर, उद्या एका पातीला उशीर.
हम्म
हा, ह्या दोन पाती राहिल्या का माझ्या, आणि ह्या दोन पातीसाठी दुसरा दिवस जातो. आणि ही जर असं जर झालं आणि समजा पाऊस जर पडला तर परत आप मनाला आपलं मन आपल्या मनाला खातं की त्या टायमाला बसलो नसतो तर मग आज हे काम झालं असतं. त्यामुळे बसायचं नाही.
मुंगीच्या गतीनं, कासवाच्या गतीनं हळूहळू हळूहळू पुढं पुढं पाऊल टाकतच राहायचं. मग भला मोठा डोंगर आहे गिरनार पर्वत, मी असाच चढलो बघ, दहा हजार पायऱ्या. हायला दहा हजार पायऱ्या मला काय चढणं होणार नाही त्या, ही मी मला म्हणजे माझ्या आतल्या मनाने मला सांगितलं. मग मी म्हणलं मी लय नाही, शंभर शंभर पायऱ्या एका एका दमात चढू शकतो. शंभर पायऱ्या चढायचो बसायचो, शंभर पायऱ्या चढायचो बसायचो, शंभर पायऱ्या चढायचो बसायचो. म्हणजे विचार कर, चार ते पाच तास लागलं होतं मला सगळं वर जायला. पण मी गेलो गेलो चढला <laughs> हळूहळू, लय नाही गडबड.
अहो पाणी तरी प्या.
पाणी पिलू की आता, तुझ्या देखतच पिलू पाणी.
उभे उभे पाणी पिऊन बसा.
ती तुला गोष्ट सांगितली का मी, माणसाला
माणसाला काय
माणूस म्हणलं थांबला तो संपला, जे थांबला नाही ते पुढं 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 चालला. अशा बऱ्याच गोष्टी अनुभवाला आल्या ते मला, आणि अनुभव बी दांडगा आले ते. त्याच्यामुळं आता असं वाटतं की लय वासा वासा काम आपल्याला फास्ट जमत नाही ना, पण शिस्तीत हिशोबानेच काम करायचं आणि हिशोबानेच कामाचा काटा काढून टाकायचा. असं एक एकर पालथा पडला का नाही, झालं का नाही, झालं. आज जवळजवळ दुसरा दिवस आहे ह्या एकरातला, तर आज अजून जर का दोन वळी झाल्या काय तर निमरान होते का नाही ह्यातलं.
होतंय की.
हा मग मला ही म्हणायचं बसून जुळत नाही. हळू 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 हळूहळू हळू एक एक पाऊल पुढं टाकायचं.
लागल लागल
माणूस जसजसा वयाने मोठा होईल का तसा तसा त्या अनुभवाने सुद्धा मोठा होत असतो. पण जी माणसं नुसती वयाने मोठी झाली ती अनुभवाने मोठी नाही ती का, त्यांनी आयुष्यात येऊन काय उपयोग केला ना, एवढंच मला म्हणायचं आहे. माणसाचं आयुष्य माणसाच्या वयाबरोबर माणसाचा अनुभव सुद्धा वाढला पाहिजे. अनुभव जर नाही वाढला तर तुम्ही शून्य, काही उपयोग नाही. काय म्हणायचं मंडळी, तुम्हाला पटतंय का नाही माझं म्हणणं? नाही तुम्हाला पटत असलं तर बघा, कमेंट चांगली करा, नसेल पटत तर आपलं दोन गोष्टी तुमच्या मत, तुमचं मत तुमचं मांडा. म्हणजे काय म्हणणं आहे तुमचं? हा शेतकरी आहे, शेतकऱ्याला माणसाला कसं राहिलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, लय मोठी अडचण आहे. असे खाना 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 काम करायला लागलं म्हणजे काम बी करायचं असतं, असं पटकन झाड घ्यायचं असतं, असं त्याला असं गुंडाळायचं असतं की तुम्हाला सांगतो असं वडायचं असतं, टार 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 टार.
लागन लागन लागन.
पहिले युद्धामध्ये ना छत्रपती शिवरायांचं मावळ असंच करायचं, खान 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 तलवार चालवायची अशी.
<laughs>
झालं, संपला विषय.
कुठल्या कडावरनं इकडं आली पात आपण बोलत बोलत.
करायचं बोलत बोलत केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे.
केले पाहिजे. बरं चला, तुम्ही काय ऐकत नसता, बसत नसता.
बसून उपयोगच नाही का, बसून उपयोग नाही. तर बरीच लोक म्हणते की प्राजक्ताचा व्हिडिओ का येत नाही, व्हिडिओ का येत नाही. हॅलो,
ए बाबू,
हा दादा आवाज येतोय?
हा येत
गट्टू काय खातोय म्हणते.
गट्टू वय.
<laughs>
गट्टू आपला भाकरी खातो, गट्टू चिक्कू खातो. तू काय खातोय आता?
मी असं खेळतोय.
खेळतोय काय? बर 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 बर. ते बरेच जण आपली मंडळी, आपले सदस्य विचारत होते की प्राजक्ता काय व्हिडिओ टाकत नाही, व्हिडिओ का टाकत नाही. म्हणलं आता तिला कॉल करावा आणि विचारावं काय नेमकं काय अडचण काय आहे.
<laughs> हो, दिलाय सगळ्यांना रिप्लाय. अ बाकी तर काही नाही हो, आधी चाललं होतं सगळं व्यवस्थित व्हिडिओच.
हां,
पण मग आता प्रत्युष पण जातोय, किंडर गार्टन मिळालं ना त्याला, म्हणजे इथलं स्कूल.
स्कूलमध्ये शाळेत जातोय काय?
हो, शाळेत जातो. आणि ह्यांचं पण आता काम वाढलंय, मग तो स्कूलला जातो, मग त्याला रेडी करून सकाळी सोडवा. मग ह्यांचं ऑफिसला जायचं चाललंय योगेशच.
बर बर बर.
मग सकाळी माझा सगळा टाइम म्हणजे वेळच मिळत नाही. सकाळी त्याला रेडी करून पाठवा, ह्यांचा डब्बा बनवा, मग सगळं घरचं आवरा, परत सगळं होऊन जेवण करेपर्यंत परत प्रत्युषला आणायचा वेळ होतो.
हां. हम्म, नाही मी तसं तेच म्हणलं, मी बरेच जण विचारायचे, म्हणलं आता काय सांगावं ह्यांना, काय बोलावं आता, आम्ही इकडं तुम्ही तिकडं, म्हणलं आता काय आपल्याला समजायला मार्ग नाही.
हा
मग ते आज तुला म्हणलं कॉलच करावा, व्हॉइस कॉल डायरेक्ट. तर अशा अडचण आहे.
हा हा हा.
कसं आहे वातावरण, थंडी बरी आहे का तिकडं?
आणि थंडी खूप आहे अहो, इतकं थंडी अ म्हणजे एक दोन डिग्री, पाच डिग्रीच्या आतच चाललंय रोज.
हां, बर. त्या दिवशी त्या दिवशी आमच्या इथं सुद्धा दहा डिग्रीवर आलतं, लय थंड वाजत होती.
हा हा, तेच की.
हम्म.
मग काय होतं, प्रत्युष परत आला की मला पूर्ण वेळ त्याच्यासोबत खेळावं लागतं. आणि मग म्हटलं आता त्याला स्कूल मिळाले तर मग काहीतरी शिकावं आपण.
हां, आता त्याला तिकडच्या स्कूलमध्ये कुठली भाषा आहे आता, जर्मनीच का?
हा, आता ते जर्मनच शिकवणार.
बर. आणि मग परत इकडं आल्यावर परत मराठी शिकायचं जमल का त्याला?
कारण आपण जर्मन आता तो जर्मन स्कूलमध्ये टाकले ना आपण, तर जर्मनच, मग मराठीच तेच मग काहीतरी आता गाणी हे शिकवते मी त्याला मराठीची.
बर. तसं मराठी बोला येतंय बरं का त्याला, पण हम्म,
छान बोलतोय की आता, सुरुवातीला तोच बोलत होता.
मराठी बोला येतंय त्याला पण.
हॅलो.
हा येतोय का आवाज?
हॅलो.
आवाज गेला का? इथं रेंज नाही. हॅलो, आवाज आहे नाही का?
हॅलो.
आपला नाही नाही आपला जाई नाही,
हाय की चालू आहे की आता. हॅलो,
आपली रेंज नसेल.
हाय की रेंज बी. हॅलो, झालं, कट झाला पण.
कट केला.
तर जाऊ दे, हाय एकदम व्यवस्थित आहे ती. तिच्या मागं काम असते त्यामुळे तिला काय व्हिडिओ टाकायला जमा नाही, एवढंच. दिवस नुकताच मावळला आणि आपलं काम पण आता एवढ्यातच संपलं. गट्टू, गट्टूकडे लक्षच नाही माझ्या. आला गट्टू, झालं काम. किती वळी आहे ते का अजून? चौदा आहे त्या काय? बरं बरं बरं, चौदा वळी आहे त्या. म्हणजे निम्मं झालं बघा आपलं दुसऱ्या एकरातलं आणि निम्मं राहिलं आहे आता. बरंच बाजी मारली आपण.